नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर परवाचा व्हिडिओ होता आपला की ती शेळी परवा एक शेळी गेली आपली. तर ती तिला संडास लागली होती, एकच कारण नाही. तर आधी जेव्हा ती 2-3 महिन्याची गाभण होती त्यावेळेस तिला म्हशीनं धक्का दिला होता. एक म्हैस होती आमच्या इथं आणि म्हशीनं धक्का दिला आणि ती पडली आणि पोटात पिल्ले होते तिच्या. मग वेळेच्या आधीच ती येली 15 दिवसानं आणि एक पिल्लू तिचं पेलच नाही, त्याच्याबद्दल बोललेली आहे मी आधी. आणि दुसरं पिल्लू बसून राहायचं, गाईचं दूध द्यायचं त्याला. नंतर काही डॉक्टरला बोलवून इंजेक्शन गोळ्या केल्या, त्याच्यानंतर दूध फुटलं तिला. पण ती शांत शांतच असायची सारखी. पुन्हा सगळ्यांना सारखंच खायला असतंय आमच्या इथं, काही वेगळं तिला वेगळं ठेवत नव्हतं आम्ही. आणि म्हणजे सगळे सोबतच खायची ती पण, पण तिला संडास लागली होती आणि गोळ्या औषधं केले संडासला 2-3 दिवस, पण तरी तिची काही कमी झाली नाही संडास. मग त्या दिवशी मी लाईव्ह करत होते, त्या दिवशी मी दाखवलं होतं की ही म्हणजे शेळी आजारी आहे म्हणून. पण शेळी फक्त संडासनंच ती गेली नाही, तर तिला म्हणजे आधी त्या म्हशीनं धक्का दिला होता त्यावेळेसपासूनच ती अशी शांत शांत असायची. धक्का दिला होता त्यावेळेस आम्ही डॉक्टरला बोलवलं होतं. डॉक्टर म्हणले काही नाही, व्यवस्थित आहे शेळी आणि दिसत होती व्यवस्थित, पण काहीतरी तिला मधून लागलेला असणार, कुठंतरी तिला त्रास झालेला असणार आणि त्याच्यामुळे ती शेळी आपली गेली. आता शेळी पालनात बघायला गेलं तर ही जिवंत प्राण्यांचा व्यवसाय आहे. तर आपण जर कपड्याचा, भांड्याचा किंवा इतर काही निर्जीव वस्तूचा आपण जर व्यवसाय करत असू तर ते मरण्याचा किंवा काही असलं काही धोका नसते त्याच्यात. कपडे असले तर घडी घालून ठेवता येते, भांड्याचा व्यवसाय करीत असला तर भांडे आपण कुठंतरी ठेवून देऊ शकता. अगर काहीतरी त्याचं ह्या आता नाही विकलं तर 10 वर्षाला विकल, नाहीतर काहीतरी होईल. पण जिवंत प्राण्याचा ज्यावेळेस व्यवसाय करता तुम्ही त्यावेळेस असं होणारच, हे गृहीत धरूनच तुम्हाला व्यवसायात उतरावं लागते. आणि वाईट तर वाटतंच आहे. त्या पिल्ल्याला आधी काय झालं, 15 दिवसांना आधी विली, त्याच्यामुळं आईचं दूध मिळालं नाही. काही दिवस गाईचं दूध दिलं, मध्ये मध्ये दुपारी मी गाईचं दूध पाजत होते, पण सकाळ संध्याकाळ त्याला आईचं दूध प्यायला मिळायचं.
आणि आता सगळे त्याच्यापेक्षा मोठे पिल्ले ते पण त्यांच्या आईला पेतात आणि त्या पिल्ल्याला त्या आईचं दूध मिळत नाही. ह्याचं वाईट वाटतंय, माणूस म्हणून वाईट वाटणं साहजिक आहे आपल्याला. पण जी जीव ह्या जगात येते त्याला मारावंच लागते, मग ती माणूस असू की जनावर असू की कोणताही प्राणी असू. त्याच्यामुळं म्हणजे एक दिवस वाईट वाटलं मला, पण आता पण वाईट वाटते. पण पुढं पुढं चालल्याशिवाय भाग नाही माणसाला, त्या गोष्टी धरून बसून जमत नाही. आणि सुरू आहे. तर हे बघा इथं केली कुट्टी, बापू कुट्टी करून गेलेत. आमच्या दुसऱ्या शेतातलं हरभरं काढले आणि ते हरभरं काढलेलं त्याच्यात थोडं दुसरं गवत आहे उंच उंच आलेलं, ते उपटतन करायला गेलेत बापू तिकडं. आणि आता मी आणि रणवीरच होती तिथं. आता शेळ्यांना कुट्टी टाकायची, कोंबड्याला कुट्टी टाकली मी मोठ्या, लहान कोंबडी पण बघून आले कशी आहेत ती, व्यवस्थित आहे. त्याच्यातलं एक पिल्लू आपलं दगावलं, पण असू द्या आता काय करणार, असं चालतच राहते. आणि सवय आहे मला असू द्या म्हणायची. खूप संकट आलेले आहेत, खूप संकटातून इथपर्यंत आले मी, आणि त्याच्यामुळं असू द्या म्हणायची सवय आहे. तर जाऊ द्या. हे बघा इथलं पण हरभरं काढलं, ह्याच्यातलं काही काही हिरवं होतं पण ते काढलं, बाकी चालतं काढायला गुत्त दिलतं आणि गुत्त दिलेलं मग ते एकसोबतच सगळं काढतात बाया, म्हणून ही काढलेलं आहे. निळं टोपलं का तिकडं कुट्टी टाकून कुठं ठुलं का बघ बरं मधी सेडमध्ये बी दादा. तर आपण बघू कोंबड्याची पिल्ले आता छोटे तुम्हाला दाखवते. आज तिसरा दिवस आहे कोंबड्याची पिल्ले आणून. कुट्टी मशीन घास परत एवढाली वाढलाय, पलीकडला ह्याच्यापेक्षा लहान आहे, ह्याच्यानंतर ती कट केल्यामुळं ते ह्याच्यापेक्षा लहान आहे. बघा बापूची आमच्या कसं डोकं आहे. त्याला काय म्हणते तरी दादा, गाजर गवत का? ही गाजर गवत आणलं आणि त्याची कुट्टी केली. आणि आता ती दाखवते तुम्हाला. शेळ्यांनी तोंड सुद्धा लावलं नाही त्याला, जशाला तसे आहे ती कुट्टी. आता गोळा केली आणि ती आता उकंडे टाकून द्यायची. हे बघा ही कुट्टी गोळा केली, रणवीर त्याला उकंडे टाकून देणार आहे. इकडली पण मी गोळा केली बघा.
आणि ही पाट 2 महिन्याची, 2-2.5 महिन्याची असन गाभण आहे का ना दादा? ही का? हो, ही यायला झाली. ही आहे 2.5 महिन्याची गाभण. सेम असल्यामुळे लक्षात आलं नाही. हे बघा ही आणि ही ही अलीकडली ही आणि ती जे ती आता लागली 1.5 वर्षाची आहे ती पाठ पलीकडली. आणि ह्या घरच्याच पाटी, आता घरच्याच पाटी मोठ्या करून ठेवायच्यात, कारण घ्यायला गेलं की आपल्याला तितकं शेळीतलं समजत नसल्यामुळं, आता समजते समजा, पण तरी पण घरच्या पाटी तयार करायच्यात आपल्याला. ह्या पिल्ल्यातल्या बी 2-3 ठेवायच्यात चांगल्या बघून. आणि ह्याच्यात 9, जवळपास 9, हो 9च बकरे आहेत आणि 3, हो 3 पाटी आहेत, तर 4 पाटी आहेत. तर त्याच्यातल्या 3 पाटी ठेवून घेणार आहोत आपण घरी आणि त्याच मोठ्या करणार आहोत. तिकडं बघा तेवढेच राहिलेत आता 100 मधले कोंबडे, सगळेच गेले जवळपास, गावातच विकलेत आम्ही. कोंबड्या का करेल ते बघा, ह्याच्यावर बसत नाहीत, ह्याच्यावर थोडा वेळ बसतात आणि रात्री ते घाण करायले सगळी. ह्याच्यावर बघा अशी घाण करायले सगळी. आमच्या इथं शेजारीचे 2-3 शेळ्या, त्यांची एक शेळी वेली, त्याच्यामुळे आपला एक झाप न्यायला 3 पिल्ले दिले शेळीनं, त्याचा व्हिडिओ काढणार आहे मी. तर बघा पिल्ले, तिसऱ्या दिवसाचे पिल्ले इथे, तिसरा असेल का चौथा असेल, चौथा दिवस आहे की बाबा, चौथ्या दिवसाचे असे इथं. आणि ही लावली 2 बल्ब लावले तिथं, त्याच्यामुळं इथं गार लागत. आणि हे फीड खायला पाणी संपलंय, दुसरं पाणी टाकावं लागेल, थोडंसंच आहे पाणी. तर ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.